बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील मोशी या ठिकाणी पार पडलेल्या दुसऱ्या इंद्रायणी साहित्यिक संमेलनाची. मागील वर्षापासून इंद्रायणी साहित्य परिषदेतर्फे इंद्रायणी साहित्य संमेलनाचे आयोजन यावर्षी देखील करण्यात आले. शनिवार दिनांक अठरा व रविवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी इंद्रायणी साहित्य संमेलन मोशीतील पद्मश्री मनोहर साहित्य नगरी जय गणेश बँक्वेट हॉल या ठिकाणी पार पडणार आहे. हे साहित्य संमेलन दोन दिवसांमध्ये घेण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थिती लावणार आहे, ज्यामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे, गणेश साहेबराव सस्ते, सोपान हरिभाऊ खुडे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, अरुण बोराडे, संदीप तापकीर, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी आमदार विलास लांडे, प्रकाश रोकडे व इतर प्रमुख मान्यवर यावेळी आपली उपस्थिती लावणार आहे. या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन ह्या इंद्रायणी साहित्यिक परिषदेकडून आयोजित करण्यात आले. याबद्दलची अधिक माहिती पत्रकार परिषदेत अरुण बोराडे यांनी दिली आहे, पाहुयात.
संमेलन मोशी येथे होत आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा, येणारे मान्यवर याविषयी आपण काय सांगाल आणि कोणाकोणाला पुरस्कार दिले जाणार, थोडक्यात काय सांगाल?
मोशीमध्ये येत्या अठरा आणि एकोणीस तारखेला इंद्रायणी साहित्य संमेलन दुसरे आयोजित याचं आयोजन केलेलं आहे. इंद्रायणी साहित्य परिषद आणि मोशी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित होत असलेल्या या संमेलनासाठी डॉक्टर राजा दीक्षित हे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. राजा दीक्षितांबरोबर डॉक्टर सागर देशपांडे, त्याचप्रमाणे खासदार अमोल कोल्हे कोल्हे आमदार महेशदादा लांडगे यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी मोशी गावातून श्री नागेश्वर मंदिरापासून संमेलन स्थळापर्यंत ग्रंथदिंडीचं आयोजन आपण केलेलं आहे. या ग्रंथदिंडीचं पूजन करण्यासाठी मार्तंड देव संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग बल पांडुरंग थोरवे हे या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप हे देखील उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी डॉक्टर पंकज गावडे यांचं प्रबोधनपर व्याख्यान होणार आहे. त्यापाठोपाठ स्त्रियांचं मराठी साहित्यातील योगदान या विषयावरती एक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. या परिसंवादामध्ये doctor Sangeeta Barve, doctor Aparna Mahajan, doctor Lata Padekar, Indumati Jondhale या महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिका सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे त्यानंतर होणाऱ्या परिसंवादामध्ये यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावं वर्ष आहे हे लक्षात घेऊन राज्याभिषेकाचं महत्त्व विशद करणारा एक चर्चासत्र आपण आयोजित केलेलं आहे. या चर्चासत्राचं अध्यक्षस्थान रघुजीराजे आंग्रे यांचे वंशज आणि इतिहास अभ्यासक, माफ करा, कान्होजीराजे आंग्रे यांचे वंशज आणि इतिहासाचे अभ्यासक रघुजीराजे आंग्रे हे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. ज्येष्ठ संशोधक, इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे आणि कान्होजीराजे जेधे यांचे वंशज असलेले दिग्विजय जेधे हे सहभागी होणार आहेत.
शनिवारी पहिल्या दिवशी दास्तानगोई नावाचा एक नवीन कलाविष्कार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अक्षय शिंपी आणि नेहा कुलकर्णी हे त्याचं सादरीकरण करणार आहेत. शनिवारी रात्री होणाऱ्या निमंत्रिताच्या कवी संमेलनामध्ये पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवर कवी यामध्ये सहभागी होतील आणि त्याचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ कविवर्य राज अहिरराव हे क भूषवणार आहेत. समारोपाच्या सत्राकडे जात असताना रविवारी संध्याकाळी या सत्राचं समारोपाचे प्रमुख व्याख्याते लोकमतचे संपादक संजय आवटे सर हे आहेत. त्याचप्रमाणे त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिलीपराव वळसे पाटील हे राज्याचे सहकार मंत्री हे उपस्थित रा राहणार आहेत. माजी आमदार विलासराव लांडे पाटील हे देखील यावेळेला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे इतिहास शिवचरित्रकार अनिल पवार हे उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मोशीच नव्हे तर मोशीपासून संपूर्ण पुणे जिल्ह्यातील सर्व रसिकांनी, साहित्यिकांनी, साहित्यप्रेमींनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांच्या वतीने, साहित्य परिषदेच्या वतीने आणि मोशी ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो. हे संमेलन अतिशय यशस्वी होईल. या संमेलनाला महाराष्ट्रातील काळ्या मातीशी नातं असलेले ज्येष्ठ कवी पद्मश्री नादो महानोर यांचं काही महिन्यापूर्वी निधन झालं. कवी नादो महानोर साहित्य नगरी असे या साहित्यपीठाला आणि त्या साहित्याच्या संमेलनाच्या परिसराला आपण नामकरण त्याचं केलेलं आहे. नादो महानोर साहित्य नगरीमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहायचे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे शिल्पकार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांच्याविषयीच्या मृत्यूनंतरच्या त्यांचे अग्रलेख आणि त्यांचे वर्तमानपत्रातील लेखांचं एक स प्रदर्शन या निमित्तानं आयोजित केलेलं आहे. ते प्रदर्शन पाहण्यासाठी देखील नागरिकांनी उपस्थित राहावं. या ठिकाणी काही बुक स्टॉल्स उपस्थित उपलब्ध राहणार आहेत, त्याचाही आस्वाद आपण घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे साहित्य परिषदेचे अध्यक्ष, इंद्रायणी साहित्य परिषदेचे अध्यक्ष संदीप तापकीर यांनी लिहिलेल्या दोन पुस्तकांचं, विशेषतः किल्ल्यावरचं त्यांचं संशोधनात्मक दोन पुस्तकं, कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले आणि सिंधुदुर्ग किल्ल्यातील जिल्ह्यातील किल्ले या दोन्ही पुस्तकांचं प्रकाशन या संमेलनामध्ये होणार आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने उत्साहानं आपण या ठिकाणी पूर्ण वेळ उपस्थित राहून हा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. एक दिवाळी झालेलीच आहे, ते गोडवा आपण घेऊन साहित्याचा गोडवा आपण आणि संस्कृतीचा गोडवा घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं. धन्यवाद.
इंद्रायणी साहित्य परिषद आयोजित इंद्रायणी दुसरे साहित्य संमेलन मोशी गावामध्ये या नागेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये व नागेश्वर महाराजांच्या छत्रछायेखाली पुन्हा या दुसऱ्यांदा या ठिकाणी भरत आहे. या कार्यक्रमास मोशी गावातील सर्व नागरिकांनी व तरुण युवकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे व त्यांच्या आग्रहास्तव हे दुसरं साहित्य संमेलन हे मोशीमध्ये भरत आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास अनेक मोठमोठे साहित्यिक कवयित्री यांचं या मोशी गावात स येणं होणार आहे. त्यांचा कार्यक्रम हा मोशीतील सर्व तरुणांनी एक वेगळ्या प्रकारे पाहून त्यांच्या जीवनातील काही बदल हा यामुळे घडणार आहे. हे साहित्य जरी मोशी गाव हे देहू आणि आळंदीच्या मध्यभागी असलं तरी साहित्याशी तसा थोड्याच प्रमाणात लोकांचा संबंध आहे, परंतु या इंद्रायणी साहित्य संमेलनाच्या आयोजनामुळे अनेक तरुण या साहित्याशी निगडीत उत्स्फूर्तपणे सहभागी होतील अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी इंद्रायणी हे साहित्य संमेलन हे दुसरं वर्ष पुन्हा एकदा मोशी गावामध्येच भरवण्याचं स सर्व इंद्रायणी साहित्य परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी व मोशी ग्रामस्थांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे.
नमस्कार. इंद्रायणी साहित्य परिषदेच्या वतीनं दुसरं इंद्रायणी साहित्य संमेलन अठरा आणि एकोणीस तारखेला मोशीमध्ये संपन्न होत आहे. या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने अठरा तारखेला चार वाजता होते. ग्रंथसं ग्रंथदिंडीनंतर प संमेलनाचं उद्घाटन, उद्घाटनानंतर एक कथाकथनाचा कार्यक्रम, त्यानंतर कवी संमेलन असं पहिल्या दिवसाचं स्वरूप आहे. दुसऱ्या दिवशी संतत्वावरचं व्याख्यान, नंतर साहित्यातील स्त्रियांचं योगदान यावरचा परिसंवाद, त्यानंतर संमेलनाध्यक्ष सोपानराव खुडे यांची प्रकट मुलाखत, त्यानंतर साडेतीनशेव्या राज्याभिषेकाच्या निमित्तानं ऐतिहासिक राज्य राज्याभिषेकाचं ऐतिहासिक महत्त्व या विषयावरचा चर्चासत्र आणि त्यानंतर संमेलनाचा समारोप असं या कार्यक्रमाचं ढोबळमानाने स्वरूप आहे. या सगळ्या सत्रांचं संयोजन करण्यासाठी, सूत्रसंचालन करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील प्रसिद्ध निवेदक त्या त्या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. सुरुवातीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे श्रीकांत चौगुले करणार आहेत. नंतरच्या दोन तीन कार्यक्रमांचं सूत्रसंचालन एक डॉक्टर पौर्णिमा कोल्हे, नंतर प्रदीप गांधलीकर, नंतर राजेंद्र घावटे, दिगंबर ढोकले आणि नाना शिवले अशी सगळी लोकं या संमेलनासाठी सूत्रसंवादक म्हणून आपल्यात उपस्थित राहणार आहेत. आपण बहुसंख्येने या संमेलनासाठी उपस्थित राहावं अशी मी मोशीकर ग्रामस्थ आणि इंद्रायणी साहित्य परिषदेच्या वतीने आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.